वैजापूर ग्रामीण एक ताराचंद भाऊ राजपूत यांच्या तिथे सकाळी बिब रा काल साडेपाच वाजता बिबट्या आढळला होता. वन विभागाचे भिसे मॅडम यांना दत्ताभाऊ गायकवाड व मी स्वतः काल निवेदन दिलं. त्यांनी निवेदनाची तात्काळ दखल घेऊन आज लगेच आपल्या वैजापूर ग्रामीण एक फुलेवाडी याला पिंजरा दिलेला आहे. त्यांचे वैजापूर ग्रामीण एक सर्व फुलेवाडीच्या ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो. आणि आता उद्यापासून सर्व ग्रामस्थांना अशी विनंती करण्यात येते की जिथे जिथे बिबट्या आढळन तिथं तिथं आपल्याला हा पिंजरा न्यायचा आहे.
त्याची माहिती सर्वांनी
त्याची माहिती संबंधित अधिकाऱ्याला किंवा मग इथं वैजापूर ग्रामीण एकच्या ग्रामपंचायतीला द्यायची आहे.
नागरिकांना सूचित करण्यात येते की आज जरी पिंजरा आला तरी आपला तो रेस्क्यू झालेला नाही तो बिबट्या. आपण दोन दिवस थांबून त्याची काळजी घ्यावी व कुठं आढळला त्याची सतर्कतेने माहिती ग्रामपंचायतला किंवा आपल्या सर्वांना शेअर करावी.